पाटाच्या दळणाला नारी उठल्या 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 दळाईला नारी उठल्या उठल्या, आल्या तर माझा बंधू शिवारी कामना करायला.
मंडळी नमस्कार. खजिना हा फक्त सोनं नाणं, हिरे मोती, संपत्ती यांचा असतो असं नव्हे. त्यापेक्षा खूप काही मौल्यवान असं असू शकतं जे माणसानं प्राणापलीकडे जपावं लागतं. आपली लोकसंस्कृती हाही असाच मौल्यवान ठेवा आहे. मागं वळून पाहिलं की लक्षात येतं या लोकसंस्कृतीच्या गाभाऱ्यातही अमाप संपत्ती आहे. ती कुबेरालाही लाजवील अशी आहे आणि चिरंजीवही आहे. काय नाही यात? आयामायांनी गायलेल्या ओव्या आहेत, ज्यात त्यांच्या जगण्याचं, सुखदुःखाचं प्रतिबिंब आहे, नातेसंबंधाविषयीचं गूज आहे.
वाटते सानुली मंद झुळकणी व्हावे, येईल ओढावन तिकडे सैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळूत बघत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगुली कळके लाळू वार, ती फुलुनी बघे तो वावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोडल केर, जुळजुळ झऱ्यांची पसरावीत चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, फुलवीत मखमली तरंग जावे गात. वेळूंच्या कुंजी वाजविता अलबूज, कंसांच्या कानी सांगावे गुज. शिंपावित डोई फुले व कोळीची सारी, गाळुनी जांभळे पिकली बुळबुळतीरी.
नऊ न मैनवज मावलीच्या नाग मावलीच्या नाग इच्या ना डाव्या कुशी, इच्या ना डाव्या कुशी मावलीच्या नाग मावलीच्या नाग इच्या ना डाव्या कुशी. पडिला उजहीड सूर्य नारायणा ग सूर्या नारायणा ग नारायणाच्या पशी.
नारायणाच्या पशी सूर्या नारायणा ग, सूर्या नारायणा ग, नारायणाच्या पशी देऊ ना देवळात नंदी देवाच्या ग, नंदी देवाच्या ग, देवाच्या बाईयारी. बाळा माझ्या चिमिनीला पूजा पडली ग, अन पूजा पडली ग, पडली दोयारी. तुरडी दळाईन देव मना देवना देवना आणि इक मना देवना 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 आणि इक जीव माझ्याला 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 मानिक जीव माझ्याला माझ्याला. पाटाच्या दळणाला नारी उठल्या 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 दळाईला नारी उठल्या उठल्या. आल्या तर माझा बंधू शिवारी कामना करायला.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला ओशाला असा केतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नानाया परी, नाऊ गाली त्यात दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायांनो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या रोजी पाचवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मेला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. सहाव्या रोजी लावून लळा कानी कुंडळ गळा मोत्याचा माळा, गंध केसरी कंपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मेला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो.
बलारी बलारी घेवरा दादा, आजच्या देशाला देशाला जावरा दादा.
बायच्या देशाला देशाला जाऊ रे दादा,
बायच्या देशाची देशाची काय काय हवा,
बायच्या देशाची देशाची काय काय हवा,
भात पिकत पिकत नाना परी,
भात पिकत पिकत नाना परी,
कुरंब्या आल्यात आल्यात नाना परी.
तुरंब्या आल्यात आल्यात नाना परी,
बलरी घे दादा बलरी घे,
भलरी गे दादा भलरी गे,
कुंडी पडली हात उचल दादा बलरी दादा,
हात उचल दादा भलरी दादा,
माग राहिला दादा बलरी दादा,
माग राहिलास दादा भलरी दादा,
बलरी घे रे बलरी घे,
भलरी घे रे भलरी घे.
बलरी बाजा लावलाय का कोणी पाहिलाय?
मंडळी, पोवाडा, अभंग, भजनं, ओव्या असे कितीतरी प्रकार या लोकसंस्कृतीच्या गाभाऱ्यात विसावलेले आहेत. ओंजळीत भरभरून ही संपत्ती लुटायची म्हटली तरीही संपणार नाही. वेगळ्या अर्थाने माणूस समृद्ध होत जाईल हे मात्र नक्की.